नमस्कार, मी परत आपल्या भेटीला आलेली आहे एका नवीन कवीच्या कवितेसह. आजची ही जी कविता आहे ही खूप सुंदर भावपूर्ण आहे. ही ज्यावेळेला व्हॉट्सअपवर मी कविता वाचली त्यावेळेला माझ्या पण डोळ्यामध्ये पाणी तरळलं, इतकी ही सुरेख कविता आहे. या कवितेमध्ये गावाकडच्या एका म्हातारी आणि विठ्ठलांमधला संवाद दाखवला गेला आहे. काही कारणामुळे वारीला यावेळेला आषाढी एकादशीला ही म्हातारी पंढरपूरला जाऊ शकत नाही. त्यावेळेला ती आळवणी करून विठ्ठलाला म्हणते की यावेळेला मी वारीला येऊ शकले नाही, तुझ्या तुझ्या भेटीला येऊ शकले नाही, तर तूच रुक्मिणीला बरोबर घेऊन माझ्याकडे ये. हा सगळा संवाद यामध्ये या कवीने दाखवलेला आहे. या खेडेगावची ही म्हातारी असल्यामुळे यामध्ये बहुतांश शब्द हे सगळे खेडेगावामध्ये वापरले जाणारे शब्द आहेत, पण ते कानाला अतिशय गोड वाटतात. आपल्याला पण हे नक्की आवडतील. ही कविता आपल्याला आवडली तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. कवितेचं शीर्षक आहे यंदा घरी ये विठ्ठला. कवी आहेत अभी मुंढे. कवितेचं शीर्षक आहे यंदा घरी ये विठ्ठला. कवी आहेत अभी मुंढे. सोड ईट पायाखाली, सोड ईट पायाखाली घेई पंढरी पाठीला, सोड ईट पायाखाली घेई पंढरी पाठीला, सवाशिनीला घेऊन यंदा घरी ये विठ्ठला, सवाशिनीला घेऊन यंदा घरी ये विठ्ठला. धर इष्टी गावाकल्ली, धर इष्टी गावाकल्ली आणि मोहरं बस खिडकीला, धर इष्टी गावाकल्ली आणि मोहरं बस खिडकीला, खड्ड लैर वाटन उग कंबरडा मोडशीला. उतरल्या उतरल्या पाटी दिसल गावाची, उतरल्या उतरल्या पाटी दिसल गावाची, नाव न्हाय दिसणार पाटी जुनी हाय कवाची. हात धर बायकोचा आणि थेट चालायला लाग, हात धर बायकोचा आणि थेट चालायला लाग, गर्दीतच हाय र माझं घर आपल्या त्या मारुतीच्या माग, गर्दीतच हाय र माझं घर आपल्या त्या मारुतीच्या माग. आला का र बाबा थांब दारातच तिथं, आला का र बाबा थांब दारातच तिथं, अरे सून पहिल्यांदा आली या नग मोडा या रीत, अरे सून पहिल्यांदा आली या नग मोडा या रीत. आणि तू तू घे ग उखाणा रुक्मिणी, आणि तू तू घे ग उखाणा रुक्मिणी, झालं माझं ववाळून. कशी लाजतीया बघा गेलं गाल लाल होऊन, कसं लाजतीया बघा गेलं गाल लाल होऊन.
घे नाऊन इट्टला आला आदान पाण्याला, घे नाऊन इट्टला आला आदान पाण्याला. आणि ते धोतर गजाबाचं धाडलंय आणायला मी सोन्याला, आणि ते धोतर गजाबाचं धाडलंय मी आणायला सोन्याला. आणि तू तू चल ग मायाबरोबर, लई कामं पडल्या ती, उद्या एकादस हाय, लाग वळाया वाती. आणि इट्टला तू बस, घाल मांडी, जरा खाऊन घे भगर. वारी चुकली आमची आणि झाली तुम्हा दगदग, वारी चुकली आमची आणि झाली तुम्हा दगदग. निरशा दुधात खाय भाकरी चुरून, निरशा दुधात खाय भाकरी चुरून, आणि पड जरा, आणि पड जरा, मी आले शेतात जाऊन. म्हातारी शेतातून सामान घेऊन आली आणि म्हणाली, धावर इट्टला, हे सरपण लई जड, उतरू लाग जरा, वयानं केलं रे जरा अवघड. इट्टला हे सरपण लई जड, उतरू लाग जरा, केलं वयानं रे अवघड. मग कशी हाय पंढरी आणि तू कसा आहेस बाबा, जरा बस मायापाशी, हायस कवापासून उभा. किती सुरेख, किती सुंदर अर्थ या ह्याच्यामध्ये. बरा हायस ना बाबा, जरा बस मायापाशी, हायस कवापासून उभा. रातीचा पार झाला या, ठेव मांडीवर डोकं, रातीचा पार झाला या, ठेव मांडीवर डोकं. तू होतास नार तिथं जवा गेला माझा लेक, तू होतास नार तिथं जवा गेला माझा लेक. काळा सावळा होता लई शांत होता, काळा सावळा होता लई शांत होता स्वभावानं. भोळा होता र जरा, पांडुरंग त्याचं नाव, भोळा होता रे जरा, पांडुरंग त्याचं नाव. जिंदगी समदी त्याची शेतात गेली, जिंदगी समदी त्याची शेतात गेली, मग मयत बी आम्ही त्याची शेतातच केली, मग मयत बी आम्ही त्याची शेतातच केली. तेवढ्यात एका इस्माला म्हातारी म्हातारीला रडताना पाहिलं, तेवढ्यात एका इस्मानं म्हातारीला रडताना पाहिलं आणि तो म्हणाला, ए रडू नको ए म्हातारे, पुस ते डोळ्यातलं पाणी, रडू नको ए म्हातारे, पुस ते डोळ्यातलं पाणी. आणि काय एकली बडबडतीया उगा येड्यावानी, आणि काय एकली बडबडतीया उगा येड्यावानी. आणि बोलत होती कुणा संग, इथं तर कुणी बी नाय, आणि बोलत होती कुणा संग, इथं तर कुणी बी नाय. आणि ते आरतीचं ताट ग कशासाठी, आणि ते आरतीचं ताट ग ते कुणासाठी? तुझा इट्टल आला की काय? होय ग, तुझा इट्टल आला की काय?
सुरेख अर्थपूर्ण कविता. मला खरंच म्हणजे वाचत असताना पण मला असं आतून भरून आल्यासारखा भाव येत होता. मला आशा आहे की आपल्याला पण ही कविता मनापासून आवडली असेल. आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. भेटू भेटूयात यापुढे अशा सुरेख अर्थपूर्ण कवितांसहित. तोपर्यंत नमस्कार.